नमस्कार, राधे राधे, जय श्री कृष्णा. जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. स्वागत आहे तुमचं आशू व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी अश्विनी तुमच्या जवळ सोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि हे बघा, बैल आमच्या इथे घुसलेले आहेत आणि बैलांनी सगळी वेल खाल्ली आपली. कारले आणि हा भोपळा, कारले आणि भोपळ्याची इथे वेल लावलेली आहे. तर बैलांनी सगळं नुकसान केलेलं आहे त्या वेलीचं. ते सगळं तोडवून सगळं नासधूस करून टाकलेली आहे तिथं. आणि त्यांच्याजवळ जायला पण भीती वाटते, कारण ते एवढे मोठे दोन दोन बैल होते. इथं आयुष तर लांबून पाहत होता आणि मी इथून पाहत होते. म्हणलं चला तुमच्यासोबत जरासं शेअर करावं. त्यांच्याजवळ जाऊन त्यांना हाकलवणं म्हणजे आपल्यासाठी रिस्क आहे, म्हणून मी लांबूनच बघितलं आणि म्हणलं जाऊ दे आता, त्यांना काय आपण हे करू नये, त्रास देऊ नये. असं पण त्यांनी नुकसान केलेलंच होतं, म्हणून मी जाऊ दिलं त्यांना. आणि जर मैत्रिणींनो तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझे व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला काहीतरी आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर हे संध्याकाळचा टाईम झालेला होता, इथे चहा वगैरे पिऊन झालेला आणि मी तयार झालेली मंदिरात जाण्यासाठी. आम्ही गेलेलो होतो मंदिरात, याचे पप्पा पण आलेले. मग आम्ही निघालो मंदिरात जायला. इथं आलेलो होतो आम्ही आणि इथं जात होतो मंदिरात. तर मंदिरात गेल्यावर काय मला जास्त शूटिंग घेता आलं नाही. त्याचे पप्पा पण मला ओरडत होते. मी मोबाईल काढला तर त्यांची रिॲक्शन एकदम <laughs> विचित्र होती, तर मला मोबाईल ठेवावा लागला. आणि मंदिरात पण बरोबर वाटत नाही की आपण देवाला मनापासून पाया पडायला जातो आणि इथं व्हिडिओ करत काय बसलो, म्हणून मी थोडं थोडंसंच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. म्हणजे मी लाईनमध्ये उभी असताना थोडंसं व्हिडिओ घेतलेला आहे. तर बघा, तुम्हाला आवडला तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगा की माझं कुठं काही चुकलं असेल तर. तर मी लाईनमधूनच थोडं थोडं तुम्हाला शूट दाखवत आहे, कारण मंदिरात आतमध्ये खूप गर्दी होती आणि मला काय व्हिडिओ काढायला जमलेलं नाही. हे बघा, अजून पण आम्ही लाईनमध्येच आहोत. आयुष काय थांबत नव्हता, नुसती मस्ती करत होता. याचे पप्पा मला ओरडत म्हणजे रागाने असे रिॲक्शन देत होते, म्हणून मी मोबाईल ठेवला आणि तुमच्याशी जास्त काही शेअर करू शकले नाही मी. तर इथे बघा, अजून पण आमचा नंबर येत नव्हता, एवढी मोठी लाईन होती दर्शनासाठी. तर आम्ही इथं मंदिरातून बाहेर पडलेलो आहे आता दर्शन करून आणि इकडे महाप्रसादाच्या लाईनला उभे राहिलेलो आहे. इथं महाप्रसाद होता आणि आम्ही त्या महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे.
खूप गर्दी होती आणि आम्ही थोडंसं लवकर गेल्यामुळे आम्हाला जास्त गर्दी नव्हती म्हणून आम्ही लाईनमध्ये थांबलो. तरी पण एवढी लांब लाईन होती तरी आम्ही थांबलो. आयुष माझा नुसती मस्ती करायला लागलेला. तर आम्ही महाप्रसादाचा लाभ घेतला आणि निघालो. तर आला पाऊस, तर आम्ही थांबले एक ठिकाणी. इथं आयुष माझा पडता पडता वाचलेला आहे थोडक्यात. मग माझे मिस्टर मला रागाने बघत होते की मी मोबाईल घेऊन थांबलेली आहे, इथं आयुष पडला असता. त्याच्यामुळं मी इथं पण जास्त काही शूट घेतलेलं नाही आहे. तर आयुष हा काय माझा मस्तीखोरच आहे, त्याला सांभाळणं खूप अवघड आहे. हा बघा, बाहेर येऊन पण एवढी मस्ती करत होता. त्याच्यामुळे माझं काही चुकलं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि मला सपोर्ट करा. तर तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला खूप सपोर्ट मिळेल आणि मी तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ दाखवत जाईन. धन्यवाद तुमचे सर्वांचे.